आपण इगतपुरी तालुक्यातील या टाकेतमध्ये मला या कातकरी समाजाचे, या आदिवासी समाज आहे कातकरी, या इथून मला अनेक फोन आले. यांना इथं राहण्यासाठी घरं नाही आहे, त्यांना घरकुलं मिळत नाही आहे. नक्की हा काय प्रकार आहे, आपण आता या सगळ्यांकडनं जाणून घेऊ. तर मला दाखवा बरं तुमचे घर, चला सगळे. हे बघा, आता या अशा कुडाचे घर करून जर हे पावसाळ्यामध्ये राहत असतील, समजा आता याच्यामध्ये इथं बाजूलाच शेती आहे, उद्या साप विंचू या असे काही आले, काही जीवितहानी झाली, लहान लहान बाळांना घेऊन राहायचं आहे. आणि उद्या हा इगतपुरी तालुका म्हणजे पावसाचं माहेरघर आहे, इथं प्रचंड धोधो पाऊस येतो. आणि मग आपण केंद्र सरकारची योजना असेल, प्रधानमंत्री आवास योजना असेल किंवा राज्य सरकारची योजना असेल, त्या योजना फक्त ह्या अशा गोरगरीब निराधार घरं नसलेल्या लोकांसाठी आहे. मग यांना का मिळत नाही आहे? आणि मी सगळीकडे बघतोय, सगळीकडे तक्रारी आहे. ज्यांचे पक्के बांधीव घरं आहे त्या लोकांना घरकुलं मिळत आहे आणि मग ज्यांना घरं नाही आहे त्यांना घरकुलं का मिळत नाही आहे? तर यांची नक्की काय समस्या आहे? मी येथील ग्रामपंचायतीला पण या माध्यमातून एक आवाहन करतो की तुम्ही या समस्या समजून घ्या आणि या लोकांना योग्य ती मदत करा. माननीय तहसीलदार साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही ह्या सगळ्या ह्या अशा प्रत्येक गावामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये असा कातकरी जो हा आदिवासी समाज आहे त्या वस्ती अशा इकडे राहत आहे. तर या बरं, आता मला दाखवा बरं घर. चला चला, या या इकडे.
हे बघा कसे काही व्यवस्था, हे बघा, बघा तुम्ही काय पहा याच्यात. हा, याच्यामध्ये पोरं राहते, लहान लहान मुलं आहेत मावाले.
बापरे, बघा आता ह्या अशी परिस्थिती. या इकडे या. बे रे बाबा, दाखव इकडं.
इकडे.
बघा, ये रे बाबा इकडे. हे बघा, जर समजा या अशा घरांमध्ये जिथं आपल्याला नीट उभं सुद्धा राहता येत नाही आहे, अशा घरांमध्ये बघा इथं चूल आणि तुम्हाला गॅस नाही का?
काहीच भेटत नाही. ते पाहिलं करून, सगळं करून पाहिलं.
नाही, गॅस का बरं भेटत नाही तुम्हाला?
काय माहिती, काहीच भेटत नाही.
म्हणजे तुमच्याकडे कोणाकडेच गॅस नाही तुमच्याकडे?
नाही, कोणाकडे नाही. तुम्हाला इथे पुऱ्या वाडीत कोणाला भेटणार नाही, कोणाचं काहीच नाही. फक्त या बाई ओले तिला आणायचे, ते पेटवायचे
अरे बापरे. ओ अरे, आपण 21व्या शतकामध्ये विज्ञान युगामध्ये आपण जगाची महासत्ता बनण्याचे स्वप्न बघतो आपण. हा, किती कुटुंब आहे इथं?
पाच आहेत आणि मी धरून सहा, म्हणजे पाच मुले.
नाही नाही, हे झालं. सगळी वस्ती किती कुटुंब आहे?
30-35 असेल ना, का 40?
60 कुटुंब आहे इथं.
हा.
बघा, आणि 60 कुटुंबांना गॅस नाहीये?
नाही नाही, काहीच नाही.
मग तुम्ही सगळं चुलीवर. आणि मग हे लाकडं आणायचे कुठून तुम्ही?
ते लय ते खा लागत आहे, तेव्हा गोळा करून आणायला लागत आहे. तो बोलायचं, लोकांनी बोलायचं, तिथून दोन काड्या उचलून आणायचे. या बाई.
अरे, आणि इथं आपल्याला हे बघा, उभं सुद्धा राहता येत नाहीये.
आता काय
आणि याच्यामध्ये हे लहान लहान लेकरं घेऊन इथं राहायचे. आणि बाजूला हे बघा, याच्यातून विंचू, साप वगैरे सगळं येऊन इथं, म्हणजे किती भयान ठिकाणी. इकडं दाखवा, इकडे रे दादा, मध्ये दाखवतो जरा. हे बघा, हे बघा, ते तिकडे राहा, तिकडे राहा, तिकडे राहा. थांबा. हे बघ, हे बघा, हे कूड, हे बघा. हा जोराचा पाऊस आल्यावर मध्ये तर पाणी येत असेल.
पाणी येतंय, बसून राहायला लागत आहे.
हा? अख्खी रात्रभर बसून काढायची.
हा,
हे बघा, आताच ओल आहे. घेता बा, चला.
पाऊस आला का
किती भयान परिस्थिती आहे. हा? किती भयान परिस्थिती आहे.
ही बघा.
हा, माननीय मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आपण आता ह्या आपल्या ह्या महाराष्ट्रामध्ये जर ही अशी अवस्था असेल, अशी घरं असतील, काय करतोय आपण? 60 कुटुंब कातकरी समाजाची, ही बिचारे गरीब, हा मोलमजुरी करून रोज कमवायचं आणि रोज शिजवून खायचं, हे असे कुटुंब आहे. त्यांनी ही घरं कशी उभी करायची सांगा ना. हां, मग यांच्यासाठी घरकुल योजना नाही, मग कोणासाठी आहे? मग का यांना घरकुलं मिळत नाही आहे? आणि इथे जागा आहे, सगळं आहे, मग का यांना घरकुलं का नाही? हीच घरं यांना पक्की बांधून द्यायची आहे ना. माननीय जिल्हाधिकारी साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये असं प्रत्येक गावामध्ये तुम्हाला 10, 20, 25 असे कुटुंब दिसतील हो. मग जर आपण आपल्या भारतामध्ये यांना जर एक नुसता निवारा, नुसतं छत देऊ शकत नसेल या चिलापाल्यांना, सांगा ना, यांच्या आरोग्याचं आहे काय? कसं होणार यांचं? हा, मी या माध्यमातून विनंती करतो की या इथं या वस्तीला भेट देऊन आणि यांचं काय नक्की समस्या आहे, यांना गॅस सिलेंडर नाही. आज यांच्याकडे कोणाच्याच घरात गॅस नाही आहे का?
नाही, नाही.
कोणाकडेच नाही?
गॅस प्रकरण करून सुद्धा नाही आले.
नाही आले. बरं, आता रेशन कार्ड आहे ना तुमच्याकडे?
रेशन कार्ड आहे.
बरं, तुम्ही ह्या गावामध्ये किती वर्षापासून राहताय?
आता आमचा जन्म माझा झाला.
जन्म इथं झालाय, जन्म इथं झालाय. बघा.
आई वडील गेले, त्यांना तर काहीच माहिती नाही.
आज आई वडील इथं राहत होते ना आधी?
हो.
बरं, बरं. मग मला एक सांगा, म्हणजे आता तुमचंच 50-55 वय असेल.
सासू सासरं माझं 55 वय.
55 वय आहे आणि हिचे आई वडील इथं राहत होते. ही 55 वर्षाची आहे, तिचा जन्म इथे झाला आहे. म्हणजे 50, म्हणजे स्वातंत्र्य काळापासून हे लोक इकडे राहत आहे. म्हणजे आज 50-55, त्यांचे आई वडील 10-15 वर्षापासून, एवढं वर्ष इथं वास्तव्य करीत असताना जरी असे कुडाचे घरं करून जर राहावं लागत असेल, तर निषेध, या अशा सिस्टमचा, सरकारचा निषेध. माननीय मुख्यमंत्री साहेब, या अशा कुटुंबाकडे तुम्ही लक्ष द्या. बघा, ही अशी भयान अवस्था आहे. इथे जर शासनाने यांना व्यवस्थित घरकुलं जर दिले, ह्या लोकांना जर इथं घरकुलं दिले, त्यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करून दिलं, या चिलापाल्यांचं काय, कसं एज्युकेशन होणार, काय होणार सांगा ना. हां, हे इकडे, इकडे दाखवा बरं. हे बरं, इकडे या, इकडे.
हे कोणाचं हे घर आहे का? होय. एक मिनिट, हे बघा. हां हां, दाखवा. हे बघा, हे बघा, हे बघा. आता इथे जोराचा पाऊस आला ना, हे सगळं खाली येईल. आणि हे बघा इकडे दाखवा, इकडे ही ताई स्वयंपाक करते. दाखव रे बाबा. चूल, गॅस, गॅस नाही का तुझ्याकडं?
नाही.
हां, गॅस?
नाही, गॅस नाही.
गॅस नाही आहे. मग हे लाकडं रोज कुठून आणणार तू?
हे असेच गोळा करून आणायला लागत आहेत.
हां.
असेच गोळा करून आणायला लागत आहे थोडे थोडे.
म्हणजे बघा, ही अशी घरं असल्यावर
ती डिलिव्हरी बाय बाय झाली पा बनावा, इथे अवस्था पहा अगोदर.
बघा बघा, आपण काय यांना कसं आरोग्य आणि काय स्वच्छता आपण पुरवतोय. भयान परिस्थिती आहे.
मग ते बाळ दाखवा.
हां.
लहान बाळ.
काय अवस्था आहे इथे, हा? या बिचाऱ्यांनी म्हणजे आपण जनावरं सुद्धा व्यवस्थित राहत असतील, आपण त्यांच्या व्यवस्था करतो, पण इथं माणसांच्या करत नाही आहे. हा, बघा काय भयान परिस्थिती आहे माझ्या ह्या आदिवासी बांधवांची. हा, भयान म्हणजे अशी घरं. हे बघा, प्लास्टिकचा कागद आहे, काच नाही लावलेली ती, प्लास्टिकचा कागद आहे. काय भयान परिस्थिती.
ते बघा, या पडायला आल्यात आता तुम्ही.
इथं लाईटी नाही का तुम्हाला लाईटी?
लाईट दिल्यात यंदा. नाही.
या वर्षी म्हणजे एवढ्या वर्षापासून आता लाईट?
आता दिली ही लाईट.
बरं आता ऐका, आणि लाईट आता आली समजा, परंतु आता यांना गॅस का नाही, गॅस कनेक्शन का नाही? आणि मग मी या माध्यमातून सरकारला विनंती करतो, माननीय तहसीलदारांना, जिल्हाधिकारी साहेबांना, सगळ्यांना विनंती करतो, या तालुक्यातल्या पुढाऱ्यांना विनंती करतो, अरे पुढाऱ्यांनो, काय करतोय आपण? हां, अरे या लोकांना कशाची कमी आहे? यांना घरकुलं का येत नाही आहे? का यांना गॅस कनेक्शन भेटत नाही आहे? कुणी हे बघणार आहे की नाही? नक्कीच आपण तुमचं हे गाऱ्हाणं मी सरकारपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करतो. इथं हे 60 कुटुंब आहे. किती आहे?
60.
60 कुटुंब आहे आणि प्रत्येकाची हीच अवस्था आहे.
हा, सगळ्याची असे, तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन पहा, असंच आहे.
एकदम भयान भयान परिस्थिती. या बरं, हे बघा, हे बघा, तुम्हाला सगळं म्हणजे लाईटचीच गरज नाही इथं, सगळं बाहेरून. हे बघा आता हे कूड, ये रे बाबा इकडे दाखव. हे बघा, या अशा अवस्थेत जर इथं लोक जगताय, म्हणजे उद्या हे घरं पडून इथं जीवितहानीसुद्धा होऊ शकते. लहान लहान बालक सगळे असे राहत आहे. काय भयान परिस्थिती आहे. मग माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय पंतप्रधान साहेब, आपण आपल्या देशातल्या या अशा गोरगरिबांना जर घरकुलं देऊ शकत नसेल, मग आपल्या ह्या घरकुलाच्या योजना आहे तरी नक्की कोणासाठी? हां, मी या माध्यमातून आवाहन करतो की लवकर यांचं इथं सर्वे करून आणि यांना इथं या शासकीय जागा पण आहे, इथे एक घरं करून राहत आहे, 50-50 वर्ष झाले, आणि मग यांना घरकुलं का देऊ शकत नाही आपण? तर या लोकांना घरकुलं द्या आणि यांचं व्यवस्थित व्यवस्थापन करा, हीच या माध्यमातून मी सगळ्यांना मागणी करतोय. आई, आजी, काही काळजी करू नका, आपण तुमचं हे गाऱ्हाणं मी सरकारपर्यंत नक्की पोहोचू. हां, हे बघ, हे तर पडून गेले.
हा, हे पहा, इथं काय
थांबा.
व्हिडिओ घ्या तुमचा व्हिडिओ म्हणजे बरोबर.
हे याचे असे याच्यात झोपत येत, आमचे पोरं जागा होत नाही मग.
इथं?
हा, इकडं झोपत येत.
माणसं राहतील साहेब, सांगा तुम्ही.
अरे, इथे जागा आहे, सगळी व्यवस्था आहे, मग तुम्ही इथं झोपताय?
पण जर हे नाही मग काय करायचं मग आता? हे पहा साहेब, अशी आता समजा आहे जागा, पण जर ते
मग निवारा निवारा आहे म्हणून या अशा ठिकाणी झोपायचं आहे म्हणजे किती भयान परिस्थिती आहे. आणि हे काय, हे काय संडास बाथरूम बांधलंय का?
बांधून दिले.
कुणी कुणी दिले? ग्रामपंचायत ना?
हा.
बघा या संडासांची अवस्था बघा.
दाखव रे.
ये रे बाबा इकडं.
हा, हे असं.
बघ बघा, ही संडासांची अवस्था आहे. बघा इकडे बघा, हे बघा, हे बघा, हे एकदम अवघड परिस्थिती आहे. मी या माध्यमातून शासनाला एक विनंती करतो की शासना का इकडे पण घर आहे का? ये रे बाबा इकडे, इकडे रे, इकडे इकडे. हा, येऊ द्या, येऊ द्या, असू द्या, असू द्या काटे, या या या, काही नाही, काही नाही, या. हे. इथं कोण राहतं? हा का, इथं राहतो का? दाखव.
हे असं राहतं, हे आता.
बापरे, आता हे बघा, बघा बरं, हा हे बघा, हा हे बघा, ही अशी परिस्थिती. हा.
तिकडं मध्ये लयच बेकार आहे.
हा, हे बघा, हे बघा, हे असं इथं राहत आहे. तिकडे थांब. हे बघा, ही अशी अवस्था आहे. हे बघा, अहो इथं आजूबाजूला सगळी शेती आहे. साप, विंचू, लहान लहान मुलांना घेऊन हे लोक कसे राहत आहे? आणि हा इगतपुरी तालुका पावसाचं माहेरघर आहे आणि ह्या तालुक्यामध्ये एकदा जर पाऊस सुरू झाला, एक एक महिनाभर पाऊस थांबत नाही. आणि मग अशा मुसळधार पावसामध्ये मग हे लोक, किती भयान परिस्थिती आहे बघा बरं. हे बघा, हे घरं सगळी पडायला आली तेव्हा हे केव्हाही पडून इथं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. हां, इथं मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. कुठं कुठं राहता तुम्ही इथं?
हा, इथं राहतो.
याच्यामध्ये?
ए, मागं सरका.
बापरे, आणि ही ही चूल?
ही चूल. हे भांडे, हे पाणी.
बर. हां हां
पहा सर, हे आमची परिस्थिती.
हे बघ.
काय आम्हाला आजपर्यंत?
हे लांबून लांबून घ्या. हा.
सरकारनं म्हणलं काय दिलं आजपर्यंत आम्हाला, सांगा तुम्ही.
घरकुलं वगैरे काही?
काही नाही. पहा ना, घरकुल पहा आमचे, हे कसे सलाबचे बंद दिले आम्हाला.
बघा. कधीपासून राहता तुम्ही इथं?
आम्हाला लय वर्ष झाले, 50 वर्ष झाले इथं. आई वडील आमचे, आजोबा,
इकडं सगळं 50 वर्षावर झाले अशी वर्ष आम्हाला सगळं.
जगणं मरणं इडच आहे.
हा, भयान परिस्थिती आहे ही. अशी घरं काय? अरे, आपण खरंच या भारतामध्ये आलो का महाराष्ट्रात फिरतोय का, प्रश्न पडतो स्वतःला. जर ही अशी परिस्थिती असेल तर अवघड आहे, सगळं अवघड आहे.
आता कसं काय करायचं आम्ही? कुठं राहायचं? पाणी इथं गुडघे इतकं साचत आहे.
इथं पाणी, बरोबर आहे, पाणी साचत असेल इथं. हा.
पाहता हे घर.
अरे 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 बापरे, हे बघा बरं. हा बघा, जिथं नीट उभं राहता येत नाही अशा ठिकाणी हे लोक राहत आहे. अवघड आहे दादा, अवघड आहे. कोण तुझं घर आहे? हो, बघा, लहान लहान मुलांना घेऊन या अशा ठिकाणी राहायचं आहे. बघा बघा बघा, या या या, इकडे इकडे या.
एकदम अवघड परिस्थिती.
एवढं पाणी साचत इकून, हे सगळं घरांमध्ये पाणी.
सगळ्या घरांमध्ये. कोणाचं घर आहे? उघडा.
हे आहे, कामाला गेले.
कामाला गेले का?
कामाला पोट भरायला.
हा. ते जर खायला जिडं भेटत नाही काय तर काय करतील राहून? काम नाही, धंदा नाही.
हे पाणी काढलं त्यांनी.
अवघड आहे. ये रे दादा, इकडे या. इकडे.
हे पाणी काढलं तर हे पाणी अख्खं घरांमध्ये साचत.
घरांमध्ये जातं ना पाणी?
पाईपा वाया जात नाही. नाली बांधली असती चांगली, सिमेंटी नाली, पाणी गेलं असतं.
हे पहा कशी फजिती आहे. जरासा जरासा पाऊस आला का पूर्ण घर ओलं.
तुम्ही राहता का इथं? बर बर बर.
पूर्ण हे लेवल होऊन जातंय. पाऊस जास्त झाला का हे पूर्ण लेवल होऊन जातंय.
एकदम भयान परिस्थिती आहे. आपण आता ह्या इगतपुरी तालुक्यातील ताकेत गावामधील ही जी कातकरी समाजाची वस्ती आहे, त्या वस्तीला आज पण भेट दिली. यांनी अनेक दिवसापासून आपल्याला तक्रारी केल्या होत्या. आपण येऊन घरं पाहिली. ही लोक 60 कुटुंब, किती कुटुंब आहे इथं तुमचे? 60 कुटुंब आहे. बरं. आणि कोणालाही घर नाही आहे, सगळे असेच कच्चे घर.
घर नाही, सगळे असेच.
तुम्हाला गॅस सिलेंडर पण कोणाच्या घरात नाही.
गॅस सिलेंडर.
भयान परिस्थिती आहे ही. ही लाजीरवाणी गोष्ट आहे ही आपल्या सगळ्या व्यवस्थेसाठी. का यांच्या घरामध्ये आजही चूल पेटते. हां, गॅस सिलेंडर नाही यांना, गॅस कनेक्शन नाही आहे. मग आपण काय कुठल्या दुनियेमध्ये या आपण म्हणतो भारताला जागतिक महासत्ता बनवायचं, कसं बनणार? आज जर भारतामध्ये अशी काही कुटुंब असतील का ज्यांच्या घरामध्ये साधा गॅस नाही आहे. तुमचं हे गाऱ्हाणं शासनापर्यंत नक्की पोचवेल. शासन आता हे सगळं पाहिल्यावर नक्कीच याची दखल घेऊन आणि यांची व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा करतो. जय जवान, जय किसान, जय भूमिपुत्र.